jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. बाबळगाव खालसा गावात शेतकऱ्यांच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रोहित्राच्या मागणीची दखल घेत माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव खेडकर यांच्या माध्यमातून तीन ठिकाणी सिंगल फेज रोहित्रे मंजूर करण्यात आले आहेत. त्यापैकी उदमले वस्ती व झोडगे वस्ती येथे दोन सिंगल फेज रोहित्रांचे लोकार्पण पार पडले. यामुळे शेतकऱ्यांचा अनेक वर्षांपासून प्रलंबित असणारा विजेचा प्रश्न सुटला आहे. संगमनेर नगरपालिकेच्या पार पडलेल्या निवडणुकीत शहरातील अनेक प्रभागात काही मतदारांची नावे दुबार नोंद झाल्याचे निदर्शनास आले आहे. निवडणूक प्रक्रिया सुरू असताना संबंधित प्रभागातील दुबार मतदार नोंदीचा गंभीर प्रश्न महायुती पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिला होता. त्यामुळे दुबार नोंद झालेल्या मतदारांची पडताळणी करावी अशी मागणी शिवसेना महायुतीच्या वतीने प्रांताधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये लोकप्रतिनिधीचे अंगरक्षक असलेल्या दोन पोलीस अंमलदारांना कर्तव्यात कसूर व शस्त्र हाताळण्यात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत निलंबित करण्यात आले आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी याबाबत आदेश काढले. निलेश भालसिंग व राघवेंद्र भालसिंग अशी त्यांची नावे आहेत. दोन्ही पोलिसांवर कर्तव्याचे ठिकाण सोडून बोलेगाव परिसरात जाणे, स्वतःजवळील सरकारी रिव्हॉल्वर चुकीच्या पद्धतीने व हलगर्जीपणाने हाताळल्याचा तसेच महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात तणावपूर्ण वातावरण असताना अशा प्रकारे शस्त्राचा गैरवापर किंवा निष्काळजीपणा केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. शिर्डी साईबाबा भक्ती निवासामध्ये साई भक्तांची बॅग लंपास करणारे आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहेत. आरोपींची नावे आशिष रवींद्र मंगलम आणि विठ्ठल संजय शेलार अशी आहेत. व्यावसायिक कौशल्याचा वापर करून पोलिसांनी सात जानेवारी रोजी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. विचारपूस केल्यावर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचा आयफोन आणि दहा हजार रुपये विदेशी चलन असा एकूण साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील तपास शिर्डी पोलीस करत आहेत. पारनेर तालुक्यातील रांजणगाव मशीद उपकेंद्र येथे आरोग्य सेवक म्हणून कार्यरत असलेले राम गुणवंतराव जाधव यांचा मंगळवारी दुचाकी अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. मंगळवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास जाधव प्राथमिक आरोग्य केंद्र रुई छत्रपती येथून कार्यालयीन कामासाठी जात असताना पिंपरी गवळी शिवारात त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला. रस्त्यावरून दुचाकी घसरून ते झाडावर आदळल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच रुई छत्रपती येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देवरे व डॉक्टर जगताप तसेच इतर सहकारी तात्काळ रुग्णालयात दाखल झाले. मात्र त्यांना उपचारासाठी अहिल्यानगर येथे नेत असताना जाधव यांची प्राणज्योत मालवली.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुरी विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीच्या पूर्वतयारीचा भाग म्हणून भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. या मतदारसंघात सुमारे दहा हजार नवीन मतदारांची वाढ झाली असून एकूण मतदारसंख्या आता तीन लाख एकतीस हजारांवर पोहोचली आहे. मतदान केंद्राच्या सुसुद्रीकरणानंतर सदुसष्ट नवीन मतदान केंद्रांची भर पडली असून आता एकूण तीनशे चौऱ्याहत्तर मतदान केंद्रे कार्यान्वित असणार आहेत. जिल्ह्यात गुन्हेगारांचे प्रमाण वाढले आहे. सिस्पे घोटाळ्यासह आर्थिक फसवणुकीचे गुन्हे, अनधिकृत कत्तलखाने, ड्रग्ज तस्करी व अवैध धंद्यांमुळे जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची चिंतेची बाब असल्याचे मत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले. त्यासाठी स्मार्ट पोलिसिंग करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. पालकमंत्री विखे पाटील, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्यातील बैठकीनंतर विखे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. संगमनेर तालुक्यात महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सर्वात भव्य कृषी, डेअरी व शैक्षणिक प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. तब्बल चाळीस एकर परिसरात भरवण्यात येणारे हे कृषी महोत्सव प्रदर्शन यावर्षी आपल्या नवव्या यशस्वी वर्षात प्रवेश करत आहे. या कृषी प्रदर्शनात आधुनिक शेती तंत्रज्ञान, प्रगत शेती अवजारे, उच्च दर्जाची बियाणे तसेच कृषी तज्ज्ञांचे मार्गदर्शन शेतकऱ्यांना प्रत्यक्ष पाहण्यास व अनुभवण्यास मिळणार आहे. शेतकरी, युवक व कृषी उद्योजकांसाठी हे प्रदर्शन उपयुक्त ठरणार आहे. हे कृषी महोत्सव प्रदर्शन दिनांक नऊ ते तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी महाविद्यालय, हरिबाबा मंदिरासमोर, नाशिक पुणे महामार्ग, संगमनेर, अहिल्यानगर येथे आयोजित करण्यात आले आहे. सोमवारी दुपारी सव्वा तीन ते साडेतीन वाजण्याच्या सुमारास संगमनेर शहरातील गजबजलेल्या गणेशनगर परिसरात एका महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने दोन अज्ञात चोरट्यांनी धूम स्टाईलने ओरबडून नेलेत. या घटनेमुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नंदा हासे यांनी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी दोन अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.